देश चलता नहीं मचलता है, मुद्दा हल नहीं होता, सिर्फ उछलता है. जंग मैदान में नहीं मीडिया पे जारी है. आज मेरी तो कल तेरी बारी है, आणि उद्या अजून मेरीच बारी है. तर भावांनो, जय महाराष्ट्र. मी तुमचा खास मित्र त्रिशूल आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. कोणता साखर कारखाना घेतला नाही, ना संस्था, ना जमीन, ना पैसा, ना आदला, ना कोणत्या कंपनीचे शेअर्स. जनता हीच ताकद आहे आणि हेच काही लोकांना झोंबायला लागलेलं आहे. आज दोन दोनच नाही तर त्या दोघांसह अजून जे कोणी आहेत ज्यांना वाटतं ना की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्रीमान Devendra fadanvis यांना श्री संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे एकेरी शब्दात बोलतं, ही गोष्ट पटलेली नाहीये. तर पहिले ही क्लिप पहा.
मोदी साहेब, मराठा समाजाच्या वतीनं आम्ही तुम्हाला विनंती करतो, तुम्ही येण्याच्या अगोदर राज्य सरकारला आरक्षण द्यायचं सांगा. ही तुम्हाला हात जोडून विनंती आहे, सरकारला सांगा.
दोन केल्यात, राहिलेल्या दोन ह्या आठ ते पंधरा दिवसात करा. तुमचं कौतुक करणार. तुम्ही काम केलं तर ह्यो मराठा तुम्हाला तुमच्या गळ्यात हात टाकून हिंडणार, तुमचं कौतुकही करणार. राहिला दुसरा विषय आता साखळी उपोषणाचा, की जे पंधरा तारखेला होणार होतं. सरकारने दोन मागण्या मंजूर केल्यामुळं राहिल्या दोन. मराठ्यांनी मोठं मन दाखवलं पाहिजे, मराठ्यांनी सरकारला सहकार्य केलं पाहिजे, या संस्कार आमच्यावरती आहेत. म्हणून ते सध्याचं तरी पंधरा तारखेचं साखळी उपोषण जे राज्यव्यापी आम्ही करायचं ठरवलं होतं ते सध्या आता आम्ही थोडं पुढे ढकलतोय दहा पंधरा दिवसासाठी. कारण सरकार जर काम करायला लागलं तर मग कशाला करायचं? सरकारला वेळ दिला पाहिजे, संधी दिली पाहिजे, सरकारला सहकार्य केलं पाहिजे, या भूमिकेत राहिलं पाहिजे. फडणवीस साहेब देतील ही आशा आहे, शंभर टक्के. चांगली गोष्ट आहे, त्याबद्दल सरकारचं कौतुकच केलं म्हणल्यावर आम्ही केले म्हणणारे लोक आहेत, आम्ही ताठून धरणारापैकी नाही. आणि आम्ही ज्या ज्या वेळेस बोलतो ना त्याच्या पाठीमागं आमच्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं हित असतं म्हणून बोलत असतो. पण आम्हाला टार्गेट करायचं म्हणून आम्ही करत नाही. एकही शब्द मुख्यमंत्र्याला बोलणार नाही, जनतेसमोर सवाल नाही. तुमच्या पायाला हात लावून सांगतो, तुमचा नेता आमचा दुश्मन नाही आणि विरोधी पक्ष हे काय सासरे नाहीत आमचे.
तवर बोलून उपयोग नाही. तवर आम्हाला आशा आहे की मुख्यमंत्री फडणवीस साहेब मराठ्यांशी बेमानी करणार नाही. की मुख्यमंत्री फडणवीस साहेब मराठ्यांशी बेमानी करणार नाही. मागण्या सगळ्या अंमलबजावणी करणार.
जाहीरपणानं प्रामाणिक मतानं सांगतो, विरोधक नाहीत. फडणवीस साहेबांना आम्ही शत्रू मानलेला नाही, फडणवीस साहेबांना आम्ही शत्रू मानलेला नाही.
बघितली तर बघा शेठ, मराठे कुणबी आहेत, कुणबी मराठा आहेत, हे मीच नाही तर कोर्टाला सुद्धा माहित आहे. कोर्ट सुद्धा हेच सांगत आहे. जुने पुरावे आहेत, लाखो नोंदी आहेत, गॅझेट आहे, भक्कम पुरावे आहे. जसं सातबाऱ्यावर नाव असल्यावर तोच जमिनीचा मालक असतो, तसंच मराठे कुणबी आहेत. दोन वर्ष होत आहेत आंदोलन चालू आहे. मागणी एकच आहे, व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे कसा प्लॅन करून ह्या आंदोलकांचं केंद्रबिंदू असलेल्या जरांगे पाटलांना बदनाम करून आपल्या मेंदूत विष कालवायचं काम हे लोक कशा पद्धतीने करतात हे तुम्हाला लक्षात येईल. जनाधार कमी झाला की आंदोलन मोडीस निघल यासाठी मराठे फोडायचे, त्यांची एकी तोडायची आणि त्यासाठी आपल्या सीएम साहेबांची यंत्रणा अशा हे सुशील आणि या प्रदीप सारख्या लफंडर पाकिट युट्यूबरला पोचते. सुशील असेल, ते थोरसेकर असेल किंवा हे गैबान्या तोत्रा असेल, फडणवीसांचे बारमाही पोचलेले युट्यूबर, या दोनच चोट्ट्यांचा मुळव्याध असा उमळलाय की जस काय सीएम म्हणजे कोणी महापुरुष लागून गेलाय या चार दोन हरामखोरांचा. होय रे Sushil kulkarni, तू म्हणाला की आंदोलन गंगा स्नान नाही, मग तू काय स्वतःला हरिश्चंद्राचा अवतार समजतो का रे? होय रे, बीजेपीकडे किती मोठं वॉशिंग मशीन आहे विसरला का? चक्की पिसिंगवाल्याला तुम्ही अर्थमंत्री करताय, शपथविधीनंतर एक हजार कोटींची प्रॉपर्टी मोकळी करताय, आदर्शवाल्याला राज्यसभा देताय, नवाब मलिकला का सोडला? सौ चुहे खाके बिल्ली चली हजको. हा आधी हानले खोड खाड, आता बसले तुळशी पुढं. मी नाही त्यातली कडी लावा आतली. हा दे माझ्या प्रश्नाला योग्य उत्तर दिलं तर बरं होईल. तो बोबडा स्वतःला हिंदू म्हणून घेतो, मग शिवरायांची बदनामी करणाऱ्या त्या राहुल सातारकर की ते सोलापूरकर त्याच्या मुद्द्यावर का नाही बोलला रे तू? याचा अर्थ तुम्ही भाजपचे आणि आर एस एसचे हिंदू आहात. बेगडी चाले. सुरुवातीला दाखवलेला व्हिडिओ पाहिला ना, त्यात तर पाटील फडणवीसांना चांगले बोलत होते, नम्रतेने बोलत होते, राज्याचे मुख्यमंत्री म्हणून ते त्यांना निवेदन करत होते. सगळं असताना जर मुख्यमंत्री ऐकत नसेल आणि तरीही वरून तुम्ही आमच्याच चांगुलपणाचा अंत पाहणार असाल तर तसं होत नसते बा. उदाहरण देतो, आपलं गावठी उदाहरण देतो, तुम्हाला समजेल असं देतो. तर भावांनो, आपलं गाव आहे, गावात अडचणी असतात, समस्या असतात, गावात सरपंचही असतो, असतो का नाही? तर गावचा सरपंच जर तुमची बांध करत असेल तर तुम्ही काय सन्मान करणार का? एकाच वार्डात सीसी रोड, लाईट, पाणी आणि दुसऱ्या वार्डात टोंगळा टोंगळा चिखल, खांब्यावर लाईटी बी नाहीत. ते वार्डावाले दोन वर्षापासून अर्ज करून बेजार आहेत, किती दिवस चूप बसणार? हंडे घेऊन जासाल की सरपंचाच्या घरी? हिंडू देसाल का सरपंचाला वार्डात, की घरी घेऊन येसाल चहा प्यायला? एकेरी बोलले म्हणून गांड आपटून घेणाऱ्या ते सुशील आणि ते तोत्र्या प्रदीप, अबे तुमचं घर चालत असेल त्याच्या तुकड्यावर लई शादी वाटते, पण या याची काहीच चूक नाही. फेकलं बिस्किट की चालू भुकणं, फेकलं बिस्किट की चालू भुकणं, भागते ना घरचं तेल मीठ भागते. भावांनो, या समाजात विष कालवणाऱ्या लोकांना अनफॉलो करून टाका. एक गरळ ओकणारे आम्ही बघून घेऊ यांना. हे ना असे लोक पोसून आपल्यावरच आपणच भरलेल्या टॅक्सचा चांगला उपयोग करतायत आपले सीएम उर्फ सरपंच. मान्य आहे, संविधानिक पद आहे, त्याची गरिमा आहे, पण मर्यादाही आहेत. बांध फुटला की आवरत नसते. पुढच्यानं सुद्धा त्या पदाचा मान ठेवावा, त्याचा आदर करावा आणि पदावर बसलेल्यांनी सुद्धा त्या योग्यतेचं राहावं की जातीवाद करावा. एकाला सक्कीचं आणि एकाला सवतीचं की असले कुत्रे पोसावे. आ मग इकडे गावाकडं कुत्रे पिसाळले ना की ठोक्याच मिळतेत, मालकही चोदण्या खातो त्या कुत्र्याचा. हा अरे ते माणूस काय स्वतःच्या घरकुलासाठी आंदोलन करतोय का, की शिवधुऱ्यासाठी, की बांधासाठी, की रोजगार हमीच्या हिरीसाठी, की स्वतःच्या वावरातल्या पांढर रस्त्यासाठी? काय भावांनो, मी मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं, तीच परिस्थिती सत्य आहे.
तो व्हिडिओ पाहिला नसेल तर आवर्जून पहा. हुरळून जाऊ नका, मीडिया ट्रायलला बळी पडू नका, या असल्या चोट्ट्यांच्या बहकाव्यात येऊ नका. प्रत्येकाने मराठा सेवकाची भूमिका खंबीरपणे बजावा. आणि जे लोक बोलतात ना की जरांगे पाटलांनी उद्धट, अरेरावी किंवा रगेल बोलू नये, त्यांना एक विचारायचं आहे, अरे जर राजकारणी लोक रगेल आणि रंगेल बोलू वागू शकतात तर पाटलांच्या रगेल बोलण्यावर का बंधनं? उलट राजकारणी तर स्वार्थाचं राजकारण करतात आणि त्यासाठी ते वाटेल त्या थराला जाऊन राजकारण करतात, ते चुकत नाही. आणि ते सोडून का पाटीलच चुकतायत तेवढंच दिसतंय काय तुम्हाला? असं नसतं. मी समजू शकतो की पाटलांच्या अशा शैलीनं आंदोलन एक दिवस धोक्यात येऊ शकतं, पण पाटलांच्या ह्याच बाण्यामुळे दीड वर्ष झाला आंदोलन टिकलंय आणि याच करारी बाण्यामुळे आरक्षण मिळण्याची आशा जिवंत आहे. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा. माझ्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. आपलं हक्काचं चॅनल पहिलं सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.